या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
नाही नाही, तुम्ही प्रस्तावक अनुमोदक
नाही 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 एक अनुमोदक आणि एक वकील. हा, बस बस, एवढंच घ्या, एवढंच एवढंच घ्या. आम्हाला नको सर.
ऑब्जेक्शन
एक प्रस्ताव आणि एक वकिलांना द्या. आम्हाला आम्हाला बी करायचं नाही घेतलं.
वकिलांना फक्त एंट्री द्या.
बरोबर आहे, आता घेतलेलं तसंच गेले सर.
अशा पद्धतीनं वकिलांना आम्हाला वकिलांना पण देणार नसतील. माझी विनंती आहे. नाही सर, आम्हाला आम्हाला
आम्हाला सांगू द्या ना.
हो, वकील जाऊ द्या. वकिलांना
त्याच्यामध्येच वकील आहे.
आम्हाला वकील द्या. वकिलांना सर, आम्ही म्हणत नाही, फक्त वकिलांना सोडा.
सोडतो नाही कुठं म्हणलं? काय झालं तमाशा?
एक उमेदवार प्लस दोन लोक आहेत.
त्यात वकील घ्या ना तुम्ही. बस, बस, तेवढं- तेवढं होय म्हणतो ना आम्ही. मग रिकामाच आरडाओरडा करायचा. मग रिकामाच आरडाओरडा करायचा.
विषयच नाही साहेब. उमेदवाराचे वकील
देतो म्हणतो ना आम्ही.
चला चला साहेब साहेब चला.
सर, मी पक्षाचा भाऊ, मी पक्ष मानतोय. मी शिवसेनेचा माझ्या लोकांचे वकील पण
बापू आता
उमेदवार आहे का?
मग उमेदवार पण आहे.
वकील कोण आहे?
हो, मी पार्टीची बाजू मांडतोय. समजून घ्या सर, असं नसतंय.
हे बघा बापू काय म्हणले.
वकिलांना का सोडणार नाही तुम्ही?
अहो, साहेब, थांबा ना.
वकिलांना सोडा सर.
कशाला माझं मी बोलतोय ना.
आम्ही काय पाया पडू का तुमच्या? एवढी करता का तुम्ही असं? काय असं करायला आपण साहेब? वकिलांनी काय पाहा- आमची बाजू मांडायला आमचे फॉर्म रिजेक्ट होऊ नये म्हणून आहे साहेब. लोकशाही नाही साहेब.
हे नाटकं बंद करा बापू.
हो, लोक- सर, मग आम्ही काय नाटकं नाही.
बोलायला तयार आहे ना मी.
तुम्ही मला काय म्हणता? बोला. ह्या माणसाचा फॉर्म रिजेक्ट होऊ नये
तुमच्या काही वकील सोडायचं का नाही सांगा, सांगितलं नाही का नाही?
आता आरो काय बोलले? उमेदवार एक मिनिट मला बोलू द्या ना. उमेदवार प्लस दोन लोक, त्या दोन लोकांत एक वकील असेल तर काय अडचण आहे?
सर, तुम्ही असं चेक करूया. किती वेळ राहिले? एक मिनिट राहिले.
सगळं क्लिअर आहे.
वकिलांना सोडा फक्त. आमचे काही तुम्ही काय म्हणा, वकीलवाले ऐका. हो, तसं नाही हो. हे दहा बारा वकील आहे.
हो साहेब, वकील सोडा मला सोडले. हो साहेब, असं काय करता?
उमेदवार दोन जे आहेत, त्यामध्ये जर वकील असेल तर वकील प्लस अजून दुसरा एक पाठवा. चला, दोन सूचक अनुमोदक प्लस वकील असं नाही.
चला हो, चला साहेब, चला, थांबू नका इथे, चला तुम्ही, चला, हा चला, तुम्ही पुढं. तुम्ही चला पुढे पहिला. चला हो, चला चला.
लोकशाही नाही सर.
नाटकं बंद करावं बापू.
हो, लोकशाही.
बोलायला तयार आहे ना मी.
सर, मग आम्ही काय नाटक नाही. तुम्ही मला काय म्हणता, या माणसाचा रॉंग रिजेक्ट होऊ नये म्हणून आम्हाला पाठवा. आम्ही तुम्हाला ऑब्जेक्शन घेत नाही.
हे बंद होईपर्यंत मी सोडणार नाही तुम्हाला. आता आरो काय बोलले? उमेदवार, एक मिनिट मला बोलू द्या ना. उमेदवार.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.